नमस्कार मित्रांनो, सावलीची जणू सावली ह्या मालिकेचा आजचा भाग खूप रंजक आणि घडामोडी करताना आपल्याला दिसत आहे. कथा सुरू होते जेव्हा भैरवी जगन्नाथचा डाव उलटवते. भैरवी गुंडांना तिथे आणते आणि त्यांना विचारते, तुम्हाला सारंगवर हल्ला करण्यासाठी पैसे कोणी दिले? गुंड घाबरतो आणि जगन्नाथकडे बघतो आणि म्हणतो, ह्या माणसाने आम्हाला पैसे दिले. हे ऐकून सगळे अवाक होतात. जगन्नाथ स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात सावलीचे बाबा पुढे येतात आणि म्हणतात, जगन्नाथ, तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. सावलीही रागाने म्हणते, तुम्ही सारंग सरांवरती हल्ला करवतात आणि आम्हाला वेड्यात काढलं. आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. कृपया तुम्ही आता इथून निघून जा आणि आमच्या घराकडे पुन्हा वळूनही पाहू नका. सावलीचे बाबा पुढे सर्व लोकांना हात जोडून सांगतात, आजचा हरिनाम सप्ताह इथेच संपला. लोक इथून तिथून निघून जातात. भैरवीही जाताना जगन्नाथकडे बघते आणि म्हणते, काय कसा वाटला सरप्राईज? जगन्नाथ संतापाने तिला बघतो आणि म्हणतो, तुझ्या लेकीसमोर गप्प बसतोय, पण आता इथून जातो. आणि तो निघून जातो. त्यानंतर ऐश्वर्या जयंतीला समोर आणते आणि म्हणते, जगन्नाथच नाही तर सावलीही या सगळ्या कटामध्ये सामील आहे. तुला हल्ल्याचा प्लॅन माहिती होता, पण आता खोटं नाटक करून तू सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करत आहेस. ह्यावरती ऐश्वर्या जयंतीला विचारते, तू खरं सांग ना? जयंती म्हणते, हो, मला फक्त इतकंच माहीत आहे की सावलीचं लग्न आधी ठरलं होतं, पण नवरा मुलगा ऐनवेळी पळून गेला. ऐश्वर्या विचारते, मग हेच खरं आहे का? जयंती म्हणते, हो, मी काही खोटं बोलत नाहीये. पुढे सारंग ऐश्वर्याला रागाने उद्धार करतो आणि म्हणतो, तुझं काम करत जा, यापुढे सावलीवर कोणतेही आरोप करायचे नाहीत. लोक निघून जातात आणि ऐश्वर्या जयंतीला विचारते, आपल्या प्लॅनप्रमाणे का बोलली नाहीस? त्यावरती जयंती उत्तर देते, जर मी तसे बोलले असते तर मला घरातून हाकलून दिलं असतं. माझे माहेरचं घर फारच गरीब आहे. तुम्ही तुमचं काम करून मोकळे झालात असता, पण माझं काय झालं असतं? मला माहिती आहे तुम्ही सावली आणि सारंग यांच्यात भांडण लावण्याचं कट करताय. सारंगला घरी जायचं असल्याने कळल्यावरती सावलीने आई वडील टेन्शनमध्ये असतात की तो सावलीला घेऊन जातो की नाही हे बघते. सारंग त्यांना समजावतो, घाबरू नका, मी सावलीची काळजी घेईन. आणि मग तो सावलीला घेऊन निघून जातो. जेव्हा सारंगच्या गाडीचा हॉर्न घरात ऐकू येतो तेव्हा तिलोत्तमा एकदम खुश होते. तिला वाटतं की ऐश्वर्याने सावलीला गावाकडून सोडलं असेल. ती बघते तर गाडीमधून सारंग उतरतो, पण त्याच्या मागून सावली उतरत्याचं पाहून ती निराश होते. सावली तिला नमस्कार करण्यासाठी पुढे होते, पण तिलोत्तमा तिला थांबवते आणि म्हणते, गावाला जाऊन आलीस म्हणते काही मोठं झालं नाहीये. मी अजून तुला माफ केलेलं नाही. तू तुझं सामान स्वतःच आता आत घे.
सावली जड ट्रंक उचलून डोक्यावर घेऊन आत जाण्याचा प्रयत्न करते. सारंग हे सगळं पाहत असतो. त्याला आठवतं की सावलीच्या घरी त्याला किती प्रेम मिळालं आणि किती व्यवस्थित स्वागत झालं, आणि इथे मात्र सावलीचा अपमान होतोय. सारंग पटकन खाली येतो आणि सावलीच्या डोक्यावरची ट्रंक घेतो आणि म्हणतो, आजूबाजूची माणसं चांगली असतील तर परिस्थिती बदलता येते. सावली त्याला उत्तर देते, परिस्थिती एक वेळ बदलता येईल सर, पण माणसं नाही बदलता येत. दुसरीकडे जगन्नाथ खूप संतापलेला असतो. तो स्वतःशीच म्हणतो, अपमान विसरणं कठीण असतं. भैरवीमुळे माझा खूप मोठा अपमान झालेला आहे. मी गप्प बसलोय, पण आता ती वाचणार नाही. मी तिच्यावर फुलप्रूफ प्लॅन बनवणार आहे. कथेचा आजचा भाग इथेच संपतो. मित्रांनो, पुढे काय होईल हे पाहण्यासाठी पुढील भाग नक्की पहा. धन्यवाद.